नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव संतोष पवार, आपण पाहता sankalp today. हे चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब जरूर करा. सध्या सर्वत्र चर्चा चालू आहे ते पाच जुलैला होणाऱ्या हिंदी सक्तीच्या विरोधातल्या मोर्चाची, आणि या मोर्चामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येणार, यामुळं सर्वत्र सध्या चर्चा त्याचीच चालू आहे. आणि नेमकं हे दोन भाऊ एकत्र समजा राजकीय दृष्ट्या जरी एकत्रित आले, त्या दोघांनी एकत्रित निवडणूक लढवली तर नेमकं परिणाम याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय होऊ शकतं हे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. साधारणतः एकोणीस वर्षापूर्वी जेव्हा शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे हयात होते तेव्हा raj Thakre यांनी शिवसेनेच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आणि वेगळं होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला. आणि हा पक्ष स्थापन करताना raj Thakre यांनी काही गोष्टी पाळल्या. त्यातली महत्त्वाची गोष्ट ही होती, raj Thakre यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो कधीही वापरला नाही. raj Thakre यांनी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं आणि मराठी भाषिकच्या मुद्द्यावर त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. तेरा आमदार देखील निवडून आले, पण त्यानंतर raj Thakre यांच्या पक्षाला उतरती कळा लागली आणि एकच आमदार त्यांचा निवडून आला. यावेळेस तर तो सुद्धा नाही आला. हा पडलेला ग्राफ, पण त्याबरोबरच शिवसेनेची घोडदौड चालू होती. पण मागच्या तीन वर्षामध्ये जे काही राजकीय घटना घडल्या त्यामुळे या दोन भावाला एकत्र येण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नव्हता. महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेपासनं गुजराती आणि मराठी माणूस हा मुंबईमध्ये एकत्रित राहत होता. पण जशी जशी मुंबईची डेव्हलपिंग होत गेली तसा तसा उत्तर भारतीयांचा प्रभाव हा महाराष्ट्रावर, मराठी त्यातल्या त्यात मुंबईवर वाढताना आपल्याला पाहायला मिळाला. उत्तर भारतीयांची संख्या वाढत वाढत गेली आणि इथून मराठी माणूस हा मुद्दा पुढे आला आणि त्याच मुद्द्यावर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या होऊ लागल्या. शिवसेनेकडे एक हाती सत्ता येत गेली आणि मराठी माणूस हा कुठे ना कुठे शिवसेनेच्या बाजूने उभा राहताना आपल्याला पाहायला मिळाला. भारतीय जनता पार्टीचा जेव्हा प्रभाव महाराष्ट्रात वाढायला लागला तेव्हा मात्र मुंबई महानगरपालिकेवर त्यांचं लक्ष होतं. पण मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेला डावलणं एवढं सोपं नव्हतं. raj Thakre यांनी स्थापन केलेला पक्ष, या पक्षामुळं भारतीय जनता पार्टीला कुठं ना कुठं त्याचा फायदा होत गेला, कारण की मराठी मताचं विभाजन हे शिवसेना आणि मनसेमध्ये होत गेलं. मागच्या तीन वर्षामध्ये ज्या घडामोडी घडल्या, एकनाथराव शिंदे यांचं बंड असेल, त्यानंतर झालेली सत्ता परिवर्तन असेल, यामुळे udhav Thakre एकटे पडले. पण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि raj Thakre यांनी भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा दिला.
आणि एका पद्धतीने उद्धव ठाकरे यांना शह देण्याचा प्रयत्न जो तो भारतीय जनता पार्टीने केला आणि तो यशस्वी देखील झाला. raj Thakre यांनी लोकसभेच्या काळामध्ये जिथे जिथे सभा घेतल्या तिथं तिथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले. नारायण राणे हे लोकसभेला पराभूत होणार अशा पद्धतीचे रिपोर्ट्स असताना raj Thakre यांची झालेली सभा, त्यामुळे नारायण राणे निवडून आले अशा देखील चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये होत्या. आणि मग असा अंदाजा बांधला जाऊ लागला की मनसे आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येऊन विधानसभेच्या निवडणूक लढवतील, पण असं घडलं नाही. raj Thakre यांनी एकला चलोरेचा नारा दिला. raj Thakre यांचे पुत्र अमित ठाकरे हे मुंबईमधनं त्यांनी अर्ज भरला, उमेदवारी अर्ज भरला आणि असं बाब वाटू लागलं की भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही जागा मनसेला सोडेल, पण असं घडलं नाही. विधानसभेमध्ये raj Thakre यांच्या पुत्राचा पराभव झाला, त्यामुळे raj Thakre हे सुद्धा भारतीय जनता पार्टीवर नाराज असल्याच्या चर्चा आपल्याला वारंवार पाहायला मिळाल्या. रा आज मराठी माणसाचं जे मताचं ध्रुवीकरण होत होतं ते मात्र आता हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर ते कुठेतरी थांबल असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि याचा जो फरक आहे तो आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेवर निश्चित पाहायला मिळेल. हिंदीची सक्ती केल्यामुळं हे दोन भाऊ एकत्र आले, यांच्यामध्ये परत एकदा बंद पडलेला संवाद सुरू झाला आणि यामुळे आपण अनेक प्रसारमाध्यमांमधल्या बातम्या जर बघायला गेलो तर यामुळे मराठी माणूस जो मुंबईचा आहे तो मात्र कमालीचा खुश आहे की हे दोघं जण ठाकरे बंधू एकत्रित आले. मोर्चानंतर हे दोन बंधू जे एकत्रित आले ते भविष्यात एकत्रित राहतात की नाही याविषयी आत्ता सांगणं कठीण आहे, पण हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर मात्र मराठी मताचं जे विभाजन होत होतं ते होणार नाही आणि याचा फायदा ह्या दोघांना सुद्धा होऊ शकतो. कारण की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही दोन्ही उद्धव ठाकरे असतील किंवा raj Thakre या दोघांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची यासाठी, कारण दोघांची ही राजकीय अस्तित्वाची लढाई ही ठरणार आहे. कारण उद्धव ठाकरे यांचं विधानसभेला परफॉर्मन्स यांच्या पक्षाचं खूप चांगलं राहिलेलं नाहीये आणि राज ठाकरेची एकही जागा निवडून आलेली नाहीये. त्यामुळं या दोघांना सुद्धा आपण ज्याला ग्राउंड म्हणता येईल ते तयार करण्याची एक नामी संधी या दोघांना चालून आलेली आहे. पण आता नेमकी ही या दोन भावाची आलेली जवळीक ही कितपर्यंत टिकती आणि राजकीय दृष्ट्या ती कुठपर्यंत जाती हे पाहावं लागेल. पण एक मात्र पक्क आहे, या दोन भावाच्या एकत्रित येण्यामुळे मात्र मराठी माणसाच्या आशा ज्या आहेत ते आणखीन पल्लवित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा, कॉमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं हे निश्चित कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.